PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
दीपक आबा साळुंखे पाटील यांचे चिरंजीव आणि सांगोला तालुक्याचे आश्वासक युवा नेतृत्व यशराजे साळुंखे पाटील यांनी भारतातील क्रमांक 1चं विद्यापीठ असलेल्या सिम्बॉयसिस या विद्यापीठातून वकिलीची LLB पदवी प्राप्त केली आहे. सिम्बॉयसिस इंटरनॅशनल लॉ कॉलेजचा दीक्षांत समारोह अर्थात पदवी प्रदान सोहळा पुणे येथे पार पडला. यावेळी त्यांना ही पदवी प्रदान करण्यात आली. भारताच्या राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मूजी, राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan, सिम्बॉयसिसचे कुलगुरू डॉक्टर SB Mujumdar, प्रधान सचिव डॉक्टर विद्या येरवडेकर यांच्यासह देशभरातील अनेक दिग्गज व्यक्ती आणि शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. LLBचं शिक्षण पूर्ण करत असताना यशराजे साळुंखे पाटील यांनी सदैव स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांच्या विचारापासून प्रेरणा घेतली. स्वर्गवासी हरिभक्त पारायण शारदादेवी साळुंखे पाटील यांच्या संस्कारात वाढल्यानं अत्यंत प्रतिष्ठित राजकीय कुटुंबात जन्म घेऊनही सर्वसामान्य नागरिकांशी मिळून मिसळून वागणं तसेच मनमिळाऊ स्वभाव यामुळे त्यांच्या या यशाला आणखीन झळाळी प्राप्त होते. स्वर्गीय हरिभक्त पारायण शारदादेवी साळुंखे पाटील यांचे संस्कार, वडील दीपक आबा साळुंखे पाटील, आई सौ रूपमती साळुंखे पाटील यांची शिकवण, तसेच काका डॉक्टर प्रदीपदादा साळुंखे, काकी सौ मधुमती साळुंखे, आत्या जयमालाताई गायकवाड आणि चारुशीलाताई काटकर आणि ज्येष्ठ बंधू डॉक्टर पियुषदादा साळुंखे, ज्येष्ठ भगिनी सौ मुक्तादिदी गायकवाड, कृष्णाई साळुंखे यांच्या योग्य मार्गदर्शनातूनच यशराजे साळुंखे पाटील यांनी या यशाला गवसणी घातली आहे. पुण्यात सिम्बॉयसिस सारख्या प्रतिष्ठित संस्थेत शिकत असताना त्यांनी कधीही आपली मातीशी नाळ तुटून दिली नाही. सांगोला तालुक्यातील जनतेच्या सुखदुःखात नेहमीच युवा नेते यशराजे साळुंखे पाटील यांनी सहभाग घेतला. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांची अनुपस्थिती सांगोला तालुक्यातील त्यांची धुरा सक्षमपणे सांभाळत शिक्षणाकडे अजिबात दुर्लक्ष होऊ दिलं नाही. अत्यंत कमी वयात सांगोला तालुक्यातील राजकारण आणि समाजकारण यामध्ये आपल्या अस्तित्वाचा ठसा उमटवून यशराजे साळुंखे पाटील यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या महाविद्यालयात गुणवत्तापूर्ण शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण आणि समाजकारण अशा दुहेरी भूमिका नेटकेपणानं निभावत यशराजे साळुंखे पाटील यांनी वकिलीची पदवी प्राप्त केल्यानं सांगोला तालुक्यात त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. भारतातील नामांकित विद्यालयातून LLB अर्थात वकिलीची पदवी पूर्ण केल्यानंतर ॲडव्होकेट यशराजे साळुंखे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. LLBची पदवी पूर्ण केल्यानंतर आता पुढील LLMची पदवी उत्तर पदवीचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी विश्वविख्यात लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये जाण्याचा निर्धार ॲडव्होकेट यशराजे साळुंखे पाटील यांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय दर्जाचे शास्त्रज्ञ आणि तत्वज्ञानी यांनी याच संस्थेतून शिक्षणाचे धडे गिरवले आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.